या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ही रानभाजी आहे आणि ही मी तीन ते चार मिनिटं गरम पाण्यामध्ये टाकून वाफवून घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी मीठ पण टाकलं आहे. तर ह्या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे ही सर्वात महाग मिळणारी रानभाजी आहे, त्याचप्रमाणे सर्वात गुणकारी अशी रानभाजी आहे. तर ही गुणधर्माने काहीशी कडू आणि तुरट अशी चवीची असते. त्याचप्रमाणे ही भाजी डायबिटीसमध्ये अतिशय लाभकारक आहे. त्याचप्रमाणे ही भाजी कृमीनाशक म्हणून आहे, त्यामुळे ह्या भाजीचं सेवन लहान मुलांना पण करावे. त्याच्या त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे ही भाजी पित्त नाश करते. जर पित्तामध्ये सुद्धा याचा फार उपयोग होतो. तर ही भाजी सेवन करताना आपण याची भाजी बनवू शकतो, लोणचं बनवू शकतो, त्याचप्रमाणे हे आपण खारून खाऊ शकतो. तर ही कोणती रानभाजी आहे तर पाहूया चला. ही आहे रानभाजी. तर हिला खरशिंगची रानभाजी असं म्हणतात आणि ही सर्वात रानभाजीमध्ये महाग अशी रानभाजी आहे. तर या रानभाजीची आपण भाजी करू शकतो, लोणचं बनवू शकतो, त्याचप्रमाणे ते खारून सुद्धा आपण खाऊ शकतो. तर आता हे खरशिंगाच्या शेंगा आपण पहिल्यांदा धुवून घेऊयात. तर ह्या खरशिंगाच्या शेंगा मला शंभर रुपयाला जुडी मिळाले. तर ह्या मी आता धुवून घेते. तर ह्या खरशिंगाच्या शेंगा कोवळ्या आहेत. जून खरशिंगाच्या शेंगामध्ये बी असते आणि त्याच्यामध्ये धागे तयार होतात. तर भाजीसाठी किंवा लोणचं खारवण्यासाठी कोवळ्या खरशिंगाच्या शेंगा घ्याव्यात. तर ह्या कोवळ्या आहेत. तर आता ह्या आपण खरशिंगाच्या शेंगा कापून घेऊया. खरशिंगाच्या शेंगा ह्या आषाढ महिन्यातच मिळतात. तर या खरशिंगच्या शेंगा आपण पातळ अशा कापून घेऊया. ह्या काहीशा चवीला कडू आणि तुरट असतात. तर अशा प्रकारे ह्या मी खरशिंगच्या शेंगा पातळ कापून घेते.
तर खरशिंगाच्या शेंगा या चवीला काहीशा कडू आणि तुरट असतात, तर त्या उपयोगी उपयोगात आणायच्या अगोदर त्या गरम पाण्यामध्ये वाफवून घ्यायचे. तर हे मी पाणी ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते. तर या शिजवून न घेता काहीशा वाफवून घ्यायच्या, त्यामुळे ते नरम पडतील. तर तीन ते चार मिनटं झाली आहेत, पाहू शकता तीन ते चार मिनिटांमध्ये ही नरम झाली आहे. तर ही शिजवून नाही घ्यायची आहे, वाफवून घ्यायची आहे. तर आता ही आपण थंड करून घेऊया. तर आता ही भाजी आपण गाळून घेऊया. तर भाजी वाफवून घेतली आहे आणि त्यातलं मी पाणी काढून घेतलं आहे. तर या भाजीच्या भाजीची चकतीची चव ही काहीशी तुरट म्हणजे आवळ्यासारखी आवळ्यासारखी लागते. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. फोडणीसाठी तेल घेते. तर आता फोडणीसाठी मी कांदा वापरते, लसूण टाकते, कढीपत्ता, हिंग. आता आपण यामध्ये वाफवलेली भाजी आता मिक्स करून घेऊया.
तर आता यामध्ये लाल तिखट टाकते, घरगुती भाजका गरम मसाला, चवीनुसार मीठ. भाजीची कडवट आणि तुरट चव कमी करण्यासाठी ह्यामध्ये जरासं कोकम टाकते. कोकमऐवजी तुम्ही चिंच वापरू शकता. त्याचप्रमाणे भाजीची चव न बिघडवता जरासा गूळ टाकून घेते. आता हे सर्व मी परतून घेतलंय. तर आता आपण भाजीमध्ये भाजी तर भाजी शिजण्याएवढं आपण गरम पाणी टाकून घेऊया. भाजी आपण दोन मिनिटं मंद गॅसवर वाफवून घेऊया. तर दोन मिनिटं झालेली आहेत. तर आता मी ह्या भाजीमध्ये खोबऱ्याचा चव एक चमचा टाकते. खोबऱ्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं कूट देखील टाकू शकता, त्याने पण भाजी खूप छान लागते. परत आपण दोन मिनिटं भाजी शिजवून घेऊया. तर दोन मिनिटांनंतर आपण भाजी पाहूया. तर आपली भाजी बनवून झाली आहे. तर चवीला ही खूपच छान लागते. डायबिटीस या व्याधीवर अतिशय गुणकारी असणारी, त्याचप्रमाणे कृमिघ्न असणारी, तर ही भाजी कृमिघ्न आहे, त्यामुळे आपण ही भाजी लहान मुलांना पण अवश्य द्यावी. त्याचप्रमाणे ही भाजी पित्तनाशक आहे, जळ पित्तावर ही अतिशय लाभकारक आहे. त्याचप्रमाणे त्वचा रोगावर ही भाजी गुणकारी आहे. त्वचा रोगामध्ये गजकरण नायटा ह्या त्वचा रोगावर ही अतिशय गुणकारी आहे.
सर्व रानभाज्यामध्ये महाग असणारी ही रानभाजी आहे. अनेक व्याधींवर गुणकारी अशी ही रानभाजी आहे. तर याचा प्रामुख्याने डायबिटीसमध्ये उपयोग केला जातो, पोटविकारामध्ये केला जातो, कृमिघ्न म्हणून याचा उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे आपल्या शरीराचे पित्ताचे शमन केले जाते या भाजीच्या सेवनाने. त्याचप्रमाणे त्वचा रोगामध्ये ही खरशिंगाची रानभाजी अतिशय गुणकारी आहे. जर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पावसाळ्यामध्ये मिळणाऱ्या ह्या रानभाज्या तुम्ही अवश्य खा.